अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा आपल्यापैकी प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात अशी एक तरी इच्छा असते जी सतत अपूर्ण राहत असते. खूप प्रयत्न करताय, व्रत करताय, उपवास करताय, सेवा करताय, सगळं काही करून झालंय, पण ती इच्छा पूर्णच होत नाहीये. अशी कठीणातील कठीण इच्छा नोकरी संदर्भात असेल, प्रमोशन असेल, मुलांच्या किंवा तुमच्या विवाहासंदर्भात काही असेल, कर्जमुक्ती असेल, पैसा हवा असेल, गाडी घ्यायची असेल, घर घ्यायचं असेल, जमीन असेल किंवा अन्य कुठलीही तुमची साधी सोपी किंवा मोठी इच्छा असेल, जी इच्छा काही केल्या पूर्णच होत नाहीये, जी इच्छा पूर्ण होण्याची तुम्ही खूप वाट बघत आहात, अशी इच्छा पूर्ण होण्यासाठी आज या व्हिडिओमध्ये मी घेऊन आलेली आहे अत्यंत प्रभावी उपाय. भक्तांनो, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फक्त आणि फक्त इच्छा प्राप्तीचा उपाय सांगणार आहे, जो उपाय पुढच्या तीन तासात तुम्हाला अनुभव देईल. तुमची कितीही कठीण असणारी इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ण करून देईल. उद्या अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस वार सोमवार. उद्या श्रावणी सोमवार आहे आणि या सोमवारच्या दिवशी योगायोगाने संकष्टी चतुर्थीचं म्हणजे संकष्टी चतुर्थीचं व्रत आलेलं आहे. संकष्टी ही गणपती बाप्पांसाठी समर्पित असते. संकष्टी चतुर्थी जिला इच्छापूर्ती चतुर्थी किंवा इच्छाधारक चतुर्थी असेही म्हणतात. मग संपूर्ण श्रावण महिना धार्मिक कार्य करण्यासाठी, पूजापाठ, मंत्र स्तोत्र म्हणण्यासाठी अत्यंत प्रभावी मानला जातो आणि श्रावणातील प्रत्येक विशेष दिवस हा उपाय सेवा करण्यासाठी समर्पित असतो. आता श्रावणातील उद्या आलेला अत्यंत विशेष दिवस म्हणजे संकष्टीचा दिवस आहे. उद्या सकाळी, दुपारी किंवा संध्याकाळी कुठल्याही वेळात आपल्याला हा उपाय करता येणार आहे. वर्षभरात फक्त श्रावण चतुर्थीलाच हा उपाय आपल्याला करता येतो, जो इच्छापूर्तीसाठी असतो. काय करायचं आहे? सकाळी लवकर उठायचं आहे, छान पवित्र स्नान करायचं आहे. यानंतर आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे. कुठेही दुकानात किंवा घरामध्ये असणारा एखादा छान कोरा नारळ असेल, हा नारळ घ्यायचा आहे. नारळ स्वच्छ पाण्याने धुवायचा आहे. नारळावरती खूप सालं असतील तर ती थोडीशी काढायची आहे. लाल रंगाचा धागा घ्यायचा आहे आणि सात लवंगा घ्यायच्या आहेत. सात लवंगा, लाल रंगाचा धागा, नारळ, त्याच्यासोबत शुद्ध तुपाचा दिवा, लाल रंगाची मसूर डाळ, लाल रंगाचं फूल आणि लाल तांदूळ म्हणजे कुंकवात मिक्स केलेले लाल तांदूळ.
एवढं सगळं साहित्य घेऊन कुठल्याही गणपती बाप्पाच्या मंदिरात जायचं आहे. कुठेही जिथे कुठे गणपती बाप्पांचं मंदिर असेल नसेल, आपल्या घरीच गणपती बाप्पांची मूर्ती असेल, तुम्ही घरीच गणपती बाप्पांच्या मूर्तीसमोर अगदी हा उपाय केला तरीही चालेल. सगळ्यात पहिले काय करायचं आहे, जो नारळ घेतलेला आहे तो स्वच्छ पाण्याने धुवायचा. या नारळावर आपली इच्छा कुंकवाने, लाल कुंकवाने आपली इच्छा लिहायची. नोकरी, कर्जमुक्ती, व्यवसाय, व्यापार, प्रमोशन, विवाह, गाडी, बंगला, जे काही तुम्हाला हवं आहे, जी इच्छा अपूर्ण आहे ती इच्छा लाल कुंकवाने त्या नारळावर लिहायची. आता थोडंसं ते सुकू द्या, पाच मिनिटं ते सुकू द्या. यानंतर आपल्याला तो लाल धागा घ्यायचा आहे. या लाल धाग्याला तुम्हाला सात लवंगा बांधायच्या आहेत. प्रत्येक वेळी धाग्याला लवंग बांधत असताना गणेश गायत्री मंत्र, गणेश गायत्री मंत्र म्हणायचा आहे आणि इच्छा सांगायची आहे. पहिल्यांदा गाठ मारली, लवंग घातलं, गायत्री मंत्र म्हणा, गणेश गायत्री मंत्र, इच्छा सांगा. पुन्हा दुसरी गाठ, पुन्हा लवंग, पुन्हा गणेश गायत्री मंत्र, इच्छा. अशा सातही लवंगा तुम्हाला लाल धाग्यात गुंफायच्या आहेत आणि सात वेळा तुमची इच्छा व्यक्त करून गणेश गायत्री मंत्र म्हणायचा आहे. ठीक आहे. इतकं केल्यानंतर जो नारळ आपण घेतलेला आहे, इच्छा लिहिलेला, त्या नारळाला हा सात लवंगा बांधलेला धागा गुंडाळायचा आहे. छान धागा गुंडाळा, शेवटी गाठ मारा, चालेल. आता गणपती बाप्पांच्या समोर, गणपती बाप्पांच्या समोर हा नारळ तुम्हाला आपल्या दोनही ओंजळीत असा पकडायचा आहे. बाप्पांची मूर्ती असेल तर दोनही ओंजळीत हा नारळ पकडायचा आहे. आपली जी मनोकामना आहे ती गणपती बाप्पांना सांगायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला तीन वेळा गणपती अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे. ज्यांना गणपती अथर्व शीर्ष येत आहे त्यांनी गणपती अथर्व शीर्ष म्हणा. ज्यांना गणपती अथर्व शीर्ष येत नाहीये त्यांनी फक्त ओम गण गणपती नमो नमः या मंत्राचा जप करा. आता यानंतर हा सात लवंगा बांधलेला इच्छापूर्तीचा जो नारळ आहे तो गणपती बाप्पांच्या चरणांजवळ मूर्तीसमोर ठेवून द्या. यानंतर लाल मसूर डाळ घ्यायची, संपूर्ण ओंजळभर, संपूर्ण दोनही ओंजळ भरेल एवढी लाल रंगाची मसूर डाळ घ्यायची आणि रा-, लाल रंगाच्या मसूर डाळीवर सुद्धा तुमची इच्छा सांगायची. आता ही मसूर डाळ या दोनही ओंजळीने अशी त्या नारळावर अर्पण करायची, सोडायची, त्या नारळावर अर्पण करायची, ठीक आहे, सोडायची. यानंतर काय करायचं आहे, पाच मिनिटं तिथे शांत बसायचं आहे, पाच मिनिटं ध्यान लावून बसायचं आहे. यानंतर ती जी मसूर डाळ आहे त्यातली थोडी मसूर डाळ उचलायची आहे, थोडी त्या नारळावरून थोडी मसूर डाळ उचलायची आहे आणि जो नारळ आहे सात लवंगा बांधलेला धागा तो नारळ सुद्धा तिथून उचलायचा आहे. बाकीची मसूर डाळ तशीच ठेवा. गणपती बाप्पांच्या मंदिरात जर ठेवली असेल तर ब्राह्मण किंवा जे लोक असतील ते काय करायचं ते करतील. पण जर घरात तुम्ही हा उपाय करत असाल आणि तिथेही मसूर डाळ तुम्ही ठेवलेली असेल तर ती रात्रभर संकष्टीला दिवसभर बाप्पांच्या समोर ठेवा आणि दुसऱ्या दिवशी पशुपक्ष्यांना खाऊ घाला. मात्र नारळ जो आहे ज्या नारळावर ही अर्पण केलेली आहे तो नारळ तिथून उचलायचा आहे. आता हा नारळ सात धागा सात लवंगा बांधलेला म्हणजे सात लवंगांचा धागा बांधलेला हा नारळ, इच्छा लिहिलेला आणि त्याच्यासोबत थोडी उचललेली मसूर डाळ, दोनही गोष्टी ज्या आहेत त्या लाल कापडामध्ये बांधायच्या आहेत. लाल कापडामध्ये ह्या दोनही गोष्टी बांधून तुम्हाला त्या नारळाची जी पोटली आहे म्हणजे नारळा नारळ कापडात बांधल्यानंतर त्याची पोटली तयार होईल. आता ही त्या नारळाची जी पोटली आहे ही तुम्हाला तुमच्यासोबत तुमच्या घरात गुप्त ठेवायची आहे. <clears throat> समजा हा उपाय तुम्ही फ्लॅट घेण्यासाठी केलाय किंवा जमीन खरेदी करण्यासाठी केलाय, जेव्हा तुम्हाला फ्लॅट बघायला जायचं आहे जेव्हा तुम्हाला फ्लॅट बघायला जायचं आहे तेव्हा त्या नारळाला बांधलेली एक लवंग सोडायची आहे आणि आपल्या देवघरातील दिव्यात तेलात ही लवंग घालायची आहे. फ्लॅट बघून आल्यानंतर जेव्हा तुमचा डिस्कस होईल की हा फ्लॅट आम्हाला पसंत आहे, जेव्हा तुम्हाला तो फ्लॅट पसंत असेल तेव्हा दुसरी लवंग सोडायची आणि त्या दिव्यात घालायची. जेव्हा तुम्ही त्याचं काही पेमेंट करायला त्या फ्लॅट मालकासोबत जाल तेव्हा तुम्हाला तिसरी लवंग काढायची आहे. तुमचा फ्लॅट एकदम कन्फर्म होईल तेव्हा चौथी लवंग काढायची आहे. जेव्हा तुम्ही म्हणजे जेव्हा तुम्हाला त्या फ्लॅटचं पोझिशन भेटेल तेव्हा तुम्हाला पाचवं लवंग काढायचं आहे. जेव्हा तुम्ही त्या फ्लॅटमध्ये राहायला जाल, जेव्हा तुमचं सगळं काही व्यवस्थित सुरळीत सुरू होईल तेव्हा तुम्ही सहावा आणि सातवं लवंग काढायचं आहे. सेम असंच जर नोकरीसाठी हा उपाय केलेला असेल, जर तुम्हाला नोकरीचा फोन आला किंवा कुठेतरी नोकरीचं लोकेशन कळालं, पहिली लवंग काढायची. नोकरीच्या इंटरव्ह्यूसाठी जाताय, दुसरी लवंग काढायची. सिलेक्शन झाले, तिसरी लवंग काढायची. इंटरव्ह्यूसाठी बोलवलंय, चौथी लवंग काढायची. सगळं फायनल झालं, पाचवी लवंग काढायची. तिथे बोलवल्यावर सहावी आणि सातवी लवंग काढायची. जशा तुमच्या स्टेप बाय स्टेप इच्छा जवळजवळ येत जातील, पूर्ण पूर्ण होताना येत जातील, अशी एक एक लवंग काढायची आहे. प्रत्येक स्टेप बाय स्टेपने एक एक लवंग काढून रोज तुम्हाला ती तुमच्या दिव्यातील म्हणजे तुमच्या देवघरातील दिव्यात अर्पण करायची आहे. सगळ्या लवंगा जेव्हा सुटतील, फक्त जेव्हा शेवटी नारळच राहील आणि धागाच शिल्लक राहील तेव्हा हा नारळ देवघराच्या समोर फोडायचा किंवा गणपती बाप्पांच्या मंदिरात जाऊन फोडायचा आणि या नारळाचा जो म्हणजे या नारळातून जे खोबरं बाहेर पडेल त्याचा गोड काहीतरी प्रसाद करून खायचा. बघा, हा उपाय इच्छाप्राप्तीसाठी खूप जास्त शीघ्र फलदायी आहे. माझं स्वतःचा फ्लॅट घेण्यासाठी स्वतः मी हा उपाय केला होता आणि तुम्हाला सांगते माझी जी इच्छा आहे हे इच्छा आता मी तुम्हाला सांगते की तुम्हाला स्टेप बाय स्टेप करायचं आहे, पण माझी जी इच्छा आहे ती तीनच दिवसात पूर्ण झाली होती. खूप जवळ आलं होतं खरं तर, पण काही केलं ते होत नव्हतं, सतत रिटर्न यावं लागायचं. पण संकष्टी चतुर्थी आली, श्रावणातीलच संकष्टी चतुर्थी होती, व्रत धरलं होतं, हा उपाय केला होता आणि तिसऱ्याच दिवशी माझ्या फ्लॅटचं जे आहे ते फायनल झालं होतं. आणि म्हणजे जे काही माझं अपूर्ण होणारं स्वप्न, अपूर्ण सतत राहणारं स्वप्न होतं ते या उपायाच्या तीनच दिवसात पूर्ण झालं होतं. खूप खूप प्रभावी शीघ्र फलदायी हा उपाय आहे, नक्की करा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.